हाय यूट्यूब फॅमिली, शुभ सकाळ. तर मी आता जात आहे माझ्या सासरी आणि मला काम आहे तिथेचा. कोणतं काम आहे तर मी तुम्हाला तिथे इथं सांगितलंच होतं मी कोणत्या कामानिमित्त चालली आहे मी. अशी तर मी सुट्टी घेत नाही, तुम्हाला माहिती आहे, एवढी तब्येत खराब असून मी सुट्टी नाही घेतली. भले लागते तर गोळ्या खात गेली, कामावर जात गेली, पण हे असं अर्जंट काम आहे का मला जाच लागते, कारण की मुलाच्या शिक्षणाचा विषय आहे, त्याच्यामुळे मला जाणंच आहे. तर आता रुद्रनं आणलेलं आहे दुधाचं पॉकेट. आता मी थोड्या वेळानं चाय बनवतो, चहा बनवतो न तयारी करतो. तयारी तर झालीच आहे माझी, फक्त काय वेणीच घालायची आहे. मला जास्त करून जुडाच बांधायला आवडते, पण आता थोडी गुंफून वेणी घालतो. आज साडी वेअर केली आज आणि साडीवर वेणी छान वाटते. तिनं कुठं ठेवलं रे रुद्र? ए बाबू, मी रात्री पिना कुठं टाकला तर मलाच माहीत नाही. हे काय केस दुखतेत माझेवाले, केस डोकं दुखते जास्त आहे ना. आणि संक्रांतीला तर मी आमच्या इथं कार्यक्रम राहते ना, याच्यापेक्षा सुंदर तयारी करतो. ही काही नाही, आता आपल्याला असं इथं जायचं आहे म्हणून धरलं, आपलं रोजचीच तयारी आहे, फक्त काही नाही साडी चेंज केली, ड्रेसच्या जागी साडी, बाकी काही नाही. लुक तोच आहे रोजचा. आता दोन हातात बांगड्या घालून घेतो एक एक, चांगलं नाही वाटत. ड्रेसवर नाही घातलं तरी काही वाटत नाही, पण साडीवर बांगड्या पाहिजे. तर एक एक कंगन घालून घेतो हातात, असे केस गुंततात मग. त्याच्यापेक्षा आपले आहे तेच बरे राहते. हे केस माझे कापून असं सहावी सातव्या वर्गात असून तेव्हाची वन साईड होती माझी वाली हे, तर मग मला त्या आधीपासूनच चांगली दिसत होती. आणि त्याच्यातही माझं डोकं उंच आहे ना, हा माथा उंच आहे, त्याच्यामुळे मग ते वन साईड छान वाटते.
तर आता हा तर साधाच कॅमेरा आहे ना, मी व्हिडिओ बनवून राहिली साध्या कॅमेऱ्यामध्ये. नाही याले मी कोणतं हे केलं आहे, मी ते का म्हणते, एडिट वगैरे काहीच नाही केलेलं आहे. आता एवढा क्लचर लावू का याले? मस्त. खूप पातळ झाले माझे केस, नाही तर एवढे दाट केस होते, जाडे जाडे केस होते. आता तयारी झाली, 8 वाजताची बस आहे आमच्या इथं. आता 8च्या बसनं चालली जातो. काय करणार बा, आता माणसाची कामं करावंच लागते. आले या भोगासी व्हावे सादर म्हणते ना, जसं आपल्या नशिबात आहे तसं आता करायचं माणसानं. आणि काही काही महिलांना कसं आहे, नवरा असूनही काही सुख नाही आहे. असे बेवडे न बावडे नवरे असले तर कोणतं सुख भेटते त्याले बिचाऱ्याले? दिवसभर मरमर करते, कष्ट करते, तिचेच पैसे घेऊन नवरा दारू प्यायला जाते. चला असो, झालं आता माझं. आता चाय बनवतो मी. या चहा प्यायले मग.